Vaijapur तालुक्यातील विरगाव पोलीस ठाणे हद्दीतील गाढेपिंपळगाव येथे शेतीच्या वादातून पाच ते सहा जणांनी कोयता, कुऱ्हाडी व ट्रॅक्टर अंगावर घालत केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या शेतकऱ्याचा उपचारादरम्यान छत्रपती संभाजीनगर घाटी रुग्णालयात बुधवारी रात्रीच्या सुमारास मृत्यू झाला असून जोपर्यंत शेतकऱ्याचा खून करणाऱ्या आरोपींना पोलीस ताब्यात घेत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा मृताच्या नातेवाईकांनी घेतला आहे. पेत्रस हरकू सोनवणे राहणार गाढेपिंपळगाव असे या घटनेतील मयत व्यक्तीचे नाव आहे. याबाबत नातेवाईकांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार पेत्रस यांना बुधवारी दुपारी एक ते दोनच्या दरम्यान शेतीच्या वादातून पाच ते सहा जणांनी बेदम मारहाण केली. त्यामुळे त्यांच्या डोक्याला, पायाला गंभीर इजा झाल्या. त्यांना जखमी अवस्थेत छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल केले असता रात्रीच्या सुमारास त्यांचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला. तर त्यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली आहे.
गाढेपिंपळगाव शहरातील एकशे एकोणीस गट नंबर वावर आमचे सातबारा फेर आमचा असताना ते ट्रॅक्टर घेऊन रोट्या हाणीत असताना आम्ही त्यांना म्हणलं ना वावर नांगरायचं नाही, रोट्या हाणायचं नाही. त्यांना लगेच ट्रॅक्टर आमच्या अंगावर आणले आणि दो दोन भावांना ते ट्रॅक्टरच्या चाकाखाली असे पाय फ्रॅक्चर केले आणि ते त्यांनी चाकूने आणि कोयत्याने कुऱ्हाडीने त्यांना मारहाण केली आणि त्यांच्या बाया बी होत्या. आणि त्या ट्रॅक्टर चालकाचं नाव आहे सुशील आनंद सोनवणे, अरुण अरुण अंतन सोनवणे, बाळू दगडू सोनवणे.
नेमका वाद काय होता या प्रकरणात?
वाद जमिनीचा वाद होता.
अच्छा, या प्रकरणी कुठला गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला Vaijapur?
पहिला होता गुन्हा दाखल केला होता.
काल या घटनेनंतर कुठला गुन्हा दाखल झालेला आहे?
नाही.
आपली मागणी काय मग सध्या?
आमची मागणी जोपर्यंत आरोपी हजर करीत नाही तोपर्यंत आम्ही प्रेताला नेणार नाही.
काय नाव आपलं?
बाळू हरकू सोनवणे.
खरं नेमका
हा प्रकार असा आहे का आमची जमीन आहे, आमची वैयक्तिक म्हणजे आमची जमीन आहे, तर आम्ही त्या आमच्या जमिनीमध्ये ते हरवून ते मारायला गेले होते. तर मग आम्ही गेलतो का हे विचारायला गेलतो का त्यांच्याकडं को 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 कोयते कुऱ्हाडी आणि हे घेऊन हातेरा माझ्या वडिलाच्या अंगावर ट ट ट ट्रॅक्टर घातलं आणि
किती जणांना मारहाण झालेली आहे?
चार पाच सहा सहा जणाला मा हाणमार झालेली.
ते नेमकं काय केलं तुम्ही?
आता आम्ही इथं हॉस्पिटलमध्ये आणलं आहे.
किती जणांवर उपचार चालू आहे आणि नेमका काय प्रकार झाला?
चार जणांवर उपचार चालू आहे. त्यांची पण एक एक जणाची खूप गंभीर परिस्थिती, एक जण मयत आहे. माझे वडील मयत झालेले.
काय नाव तुझं?
वैभव पेत्र सोनवणे. वैभव पेत्र सोनवणे.
गट नंबरमधील गाढेपिंपळगाव येथील अडीच तीनच्या सुमारास आम्ही हे आमचे बंधू तिथं आपले ट्रॅक्टर चालू असताना आमचे बंधू बोलले त्यांना का तुम्ही हेच ट्रॅक्टर आम आमची आमची शेती आम्ही करतो आहे, तुम्ही हे आडवं येऊ नका आमच्या शेतीत. तर ते या कारणावरून त्यांनी या कुऱ्हाडीचे व चाकूचे घाव घातले, व डोक्याला त्यांनी कुऱ्हाड मारली आणि त्याचं खाली पडले व त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घातलं असं. आणि सत आणि त्याच्यातला एक आमचा भाऊ पेत्र सारखं सोनवणे हे आमचे बंधू आमचे मयत झाले. बाकीच्या म्हणजे दोन दोन माणसं सिरियस आहे आणि त्या बाकी म्हणजे चार माणसं, एकूण चार माणसं सिरियसली आहे. असे सात माणसं हल्ला सात माणसावर हल्ला झालेला आहे. आणि हे तर जवळपास सतरा ते अठरा लोकं होते.
काय नाव आपलं?
माझं नाव नारायण सोनवणे.